हाय शुभ सकाळ मित्रांनो. Thank you दादांना, लाईक डन करा, आपल्या सपोर्ट करा आपल्या चॅनलवर. Thank you दादांना, लाईक डन करा, सपोर्ट करा पटापटा. लाईक डन करा. शुभ सकाळ मित्रांनो, आपण शेतात आलेलो आहेत. लाईक डन करा. Thank you दादांनो. चला पटापटा सपोर्ट करा चॅनलवर. चला, तुमचं मार्गदर्शन आहे आपल्या राजेवाडी जामखेड चॅनलवर. दादा thank you. मग तुम्ही लाईव्हवर नाही आला, तुम्ही बंद केली ती लाईव्ह. दादा आपले इंस्टा I डीवर जशी व्ह्यूज वाढतात तसे आपल्या यूट्यूब चॅनलवर वाढवायचे दादा, आपल्याला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर अठ्ठ्याण्णव हजार आहेत दादांना. सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा आपल्या यूट्यूबला व्हिडिओ राजवाडी जामखेड चॅनलवर. नुसतं लाईव्हवर येऊ नका, आपला व्हिडिओ बघून लाईक डन करा आपल्या व्हिडिओला. आपल्याला सपोर्ट करा, लाईक डन करा, चॅनलला कमेंट करा, खाली काहीतरी कमेंट टाका. हाय शुभ सकाळ मित्रांनो. काय कुठून बोलत आहेत तुम्ही? Thank you दादांना. चला पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांना. लाईक करा. Thank you दादा. मी इंग्रजी मत मत करू कमेंट करू, मराठी कमेंट करा मित्रांनो, कारण आपण मराठी भाषा बोलतो, आपल्याला इंग्रजी जमत नाही. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. तुम्ही कुठून बोलत आहे ताई? ताई तुम्ही कुठून बोलत आहे ते सांगा फक्त. मी आता जनावराला मका कापीत आहे. सकाळ आमची मका पुढच्या कॅमेरा तुम्हाला दाखवतोय.
मका मका आहे आमची. ही जनावराला न्यायची. इकडं रस्ता आहे आपला, रस्त्याच्या इकडला शेत आहे मित्रांनो. Thank you like done केल्याबद्दल. सपोर्ट करा आपल्या फक्त चॅनलला. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. खरखरच ताई, आज आपल्या यूट्यूबची संख्या कमी होत चाललेली दादांनो, तर तुम्ही अजिबात सपोर्ट करीत नाही, तर सपोर्ट करा चॅनलला दादांनो. शेळ्यांना खायला आणायची. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. कमेंट टाका काहीतरी, कुठून कुठून बोलत आहेत.